चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीची मशाल यात्रा. औरंगाबाद लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, काँग्रेस आणि महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षांनी शहरातील टी व्ही सेंटर भागात मशाल यात्रा काढली होती. यावेळी युवा सेना सचिव वरुण देसाई, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
उमेदवार सन्माननीय माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब यांना प्रचंड बहुमताने विजय करा. यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.